नमस्कार. आळंदीतील महिला कीर्तनकार सुनिताताई आंधळे यांच्यासह त्यांचे पती अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे आणि इतर दोन जणांवरती सुनिताताई आंधळे यांच्याच वारकरी शिक्षण संस्थेतील मुलीने अपहरण आणि अत्याचाराचे गंभीर आरोप करत गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून हे प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. एवढंच नाही तर सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातले अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहे. एवढंच नाही तर दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप होत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता स्वतः पीडित मुलगी समोर आली असून या संदर्भात थेट पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा अण्णासाहेब आंधळे, अभिमन्यू महाराज आंधळे आणि सुनीताताई महाराज आंधळे यांच्यासह इतर काही व्यक्तींवरती आरोप केले आहेत.
त्या ताईवर जो काही अन्याय झाला, अत्याचार झाला किंवा काय होतं, ती तिच्या शब्दात आज आपल्या समोर सांगेल.
मला गावातून रानात शेतातल्या रस्त्यातून आणण्यात आले गाडीत. मी, अण्णासाहेब आंधळे आणि अजून एक व्यक्ती होता तो. आम्ही आळंदीत आल्यानंतर आम्हाला सुनीताताई आंधळे यांच्या घरात बिल्डिंगमध्ये कोंडून ठेवण्यात आले होते. त्यानंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनला फोन केल्याच्या नंतर पोलिसांनी आम्हाला आळंदी येथे पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. तिथून मी माझ्या वडिलांसोबत त्यांच्यासमोर घरी आले.
बोल ना, अजून काही तुम्ही बोलताय?
काय बोलायचं?
त्यांच्याकडे.
पोलिसांनी लिहून घेतलं होतं जबाब तुमच्याकडून, एक व्हिडिओ घेतला होता. दोघांचे जबाब नोंदवले होते का, आरोपी आणि तुम्ही?
नाही.
तुमचे एकट्यांचंच नोंदवलं?
हा.
आरोपीला असं सोडलं होतं.
तू बोल बाळा, काही टेन्शन नाही.
तुम्ही स्पष्ट बोला, तुमच्या शब्दात बोला.
स्पष्ट बोल.
माझा जबाब लिहून घेतला होता, पण तो तिथून गायब झाला होता तेव्हा तोपर्यंत.
त्यांनी तुमचे काही व्हिडिओ
सोशल मीडियावर टाकले, माझे फोटो व्हायरल केले आणि वारंवार धमक्या देतोय.
व्हायरल केले आहेत. बरं.
त्यावरती पोलिसांनी काय सांगितलं का तुम्हाला आणि त्यांना काही?
पोलीस यावर दुर्लक्ष करताय.
म्हणजे काय उत्तर मिळतात त्यांच्याकडून तुम्हाला?
पोलीस काहीच नाही हे करत, म्हणजे त्यांचं काही आरोपी सापडत नाही असं काही बोलत नाही ते.
तो फोन जो केलेला होता 112, तुम्ही केला होता का सुनीता मी केलेला आहे.
हा, मीच केला.
तुम्ही केला होता, कोणी केला होता?
मी केला, पण त्यांनी माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि ते बोलले होते.
बरं, हा, म्हणजे तुम्ही अगोदर डायल केला?
डायल मी केला, हा, घेतल्याच्या नंतर ते बोलले.
वडील ते किती वाजता आले तुमच्यापाशी त्या संस्थेमध्ये?
हा, 8 वाजता.
बरं. तिथं संस्थेमध्ये तुम्हाला कोण ठेवलं होतं? अण्णासाहेब आंधळे, तुम्ही दोघं सोबत होता. तुमचे काही फोटो तिथं सुद्धा काढले त्यांनी असं सांगितलं एका
हा.
त्यांच्या संस्थेमध्ये.
हा, काढले होते त्यांनी.
हा. पण त्याचाही वापर केला असं सांगितलं ते.
त्यांनी तेच फोटो सोशल मीडियावर टाकले होते, इतर नातेवाईकांना पण टाकले होते.
घाबरून घाबरून काय टेन्शन नाही आहे भाऊसाहेब. ते साहेबांकडे दे, मस्के साहेब.
तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.